बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
येणारी प्रत्येक निवडणूक स्वबळावर लढण्याची भाषा करणाऱ्या संजू परब यांनी शिवसेनेत प्रवेश केल्यावर आपल्यासोबत किती नगरसेवक आणले, परमे कोलझर सोसायटी निवडणुकीत सत्ता आणलेल्या संचालकात स्वतः शिंदे शिवसेनेचे किती संचालक आहेत याचं आत्मपरीक्षण करावं आणि मगच स्वबळावर लढण्याच्या गोष्टी कराव्यात, असं प्रत्युत्तर संजू परब यांना भाजपचे दोडामार्ग तालुकाध्यक्ष सुधीर दळवी यांनी दिलंय. दोडामार्ग येथील भाजप कार्यालयात ही पत्रकार परिषद झाली, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी त्यांच्यासोबत कसई दोडामार्गचे नगराध्यक्ष चेतन चव्हाण, आनंद तळणकर, संजय सातार्डेकर, दीपक गवस, देवेंद्र शेटकर, पराशर सावंत, भैया पांगम आदी उपस्थित होते. यावरून आता भाजप आणि शिवसेना या मित्र पक्षातच जुंपलेली दिसते.
भारतीय जनता पार्टीला जागा दाखवली अशी जी एक प्रकारची चर्चा होती. मी सांगू इच्छितो, भारतीय जनता पार्टी ही एकमेव अशी पार्टी आहे, सर्वांना घेऊन चालणारी पार्टी आहे, जनतेची पार्टी आहे. आणि एक इलेक्शन दोन इलेक्शनमुळे काय होत नाही आहे. जर समोरच्या व्यक्तीने आम्हाला चितावणी दिली, आम्हाला चिडवलं, जशाक तसं त्यांना उत्तर देण्याची पण आमच्यात धमक आहे. आणि पुढच्या निवडणुका पण आम्ही सामोरं जाणार आहोत, तेव्हा पण आम्ही बघू की कोणाची ताकद किती आहे. हे मी नगराध्यक्ष म्हणून नाही तर भारतीय जनता पार्टीचा जिल्ह्याचा एक पदाधिकारी म्हणून किंवा या दोडामार्ग तालुक्याचा मी प्रतिनिधित्व करतोय, त्यामुळे सांगतो, येत्या होणाऱ्या प्रत्येक इलेक्शनमध्ये भारतीय जनता पार्टी आपली ताकद दाखवून समोरची जे आम्हाला विरोधक समजत आहेत, आम्ही त्यांना विरोधक समजत नाही, आमचे ते विरोधक नाही आहेत. आमदारकी असो किंवा बाकी सर्व इलेक्शन आपण एकत्र लढलो आहे, आपल्या राज्यामध्ये सत्ता एकत्र आहे, तरी देखील आम्हाला जो चिडवण्याचा प्रयत्न करत आहेत की आम्हाला चॅलेंज देण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यांचं आजपासून आम्ही चॅलेंज स्वीकारत आहोत.
2-4 दिवसापूर्वी शिंदे गटाचे आपले जिल्हा प्रमुख संजू परब यांनी या ठिकाणी येऊन स्वबळावर निवडणूक लढवणार म्हणून घोषणा केली होती. विधानसभा निवडणुकीत दीपक केसरकरांचं काम भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याने जोमाने केलं आणि त्यामुळेच दीपक केसरकर निवडून आले विधानसभेत. याची जाणीव शिंदे गटातील जे नेते आहेत त्यांनी वास्तविक त्यांनी घ्यायला पाहिजे होती, पण ती न घेता इथं येऊन स्वबळाची भाषा करतायत. संजू परबना मी ह्या निमित्ताने एवढंच सांगू इच्छितो की संजू परब ज्यावेळी नगराध्यक्ष झाले भारतीय जनता पार्टीच्या वेळी, त्यावेळी त्यांच्यासोबत जे नगराध्यक्ष होते ते एकही नगराध्यक्ष संजू परब बरोबर शिंदे गटात गेलेले नाहीत, यात नगरसेवक. त्यामुळे संजू परबने प्रथमतः आत्मपरीक्षण करावं आणि त्यानंतर स्वबळाची भाषा करावी. कारण शिंदे गटाचे जे पदाधिकारी होते, त्यांचे तालुका प्रमुख असतील ना तर अन्य पदाधिकारी असतील, त्यांनी ज्यावेळी निवडणुकीचा प्रेट चालू होता त्यावेळी आपल्या शिंदे गटातील काही कार्यकर्ते पदाधिकारी हे विरोधी पक्षाचे काम करतायत म्हणून सांगणारे का, याचं संजू परबने पहिल्यांदा त्यांना विचारावं की प्रामाणिक पक्षाचं काम कोण करतायत आणि कोण करत नाहीत. हे आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी, आमच्या नेत्यांचे पूर्ण आदेश मानून काम करणारे कार्यकर्ते आहोत, पदाधिकारी आहोत. त्यामुळेच सोसायटीचा विषय असू दे, सोसायटीच्या निवडणुकीत आम्ही 100% भाजपच्या अनुषंगाने आम्ही आमचं BJPचं पॅनल केलं आणि त्या पॅनलमध्ये शिंदे गटाने आपले कोणाला बरोबर घेतले, कोणाचे कुबडे घेतले याचं संजू परबने आत्मचिंतन करावं असं मला वाटतं या निमित्ताने, आणि त्यानंतरच त्यांनी स्वबळा लढण्याची भाषा करावी. कारण आज जर विचार केला तर उबाटाबरोबर आम्ही विधानसभेत विरोधी हे केलं, म्हणजे लढलो त्यांच्या विरोधात, आणि ह्या निवडणुकीत, सोसायटीच्या निवडणुकीत शिंदे गटाला उबाटाची ताकद करावी लागली, काँग्रेसला एकत्र घ्यावं लागलं. हे खरं त्यांचं पराभव तिथंच आहे. आम्ही आमच्या नेत्यांच्या याच्यानुसार, आदेशानुसार नंतर सल्ल्यानुसार आम्ही पक्ष वाढवण्यासाठी सामोरे गेलो. तसं त्यांनी त्या पद्धतीत जायला पाहिजे होतं. जर त्यांना तसं हे होतं ना तर शिंदे गटाने स्वतंत्र पॅनल करायला पाहिजे होतं, केलं नाही. त्यांनी उबाटाचे कुबडे घेतले. हीच त्यांचे त्याच्यात तुम्ही त्याचा बोध घ्यावा. कारण सोसायटीच्या निवडणुकीत 2 महिन्यापूर्वी मला गणेश प्रसाद गौरनी फोन केलेला आणि सांगितलं की आम्हाला फक्त 2 सीटा द्या, बाकी सगळं पॅनल तुम्ही करा. मी म्हटलं ठीक आहे, कार्यक्रम जाहीर होऊ दे, ज्यावेळी कार्यक्रम जाहीर होईल त्यावेळी आपण एकत्र बसूया आणि त्या पद्धतीत निर्णय घेऊया म्हणून. आणि ज्यावेळी निवडणूक 3 तारीखला जाहीर झाली त्यानंतर मी स्वतः गणेश प्रसादला फोन केला, त्यांना सांगितलं की अशी अशी निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे, आपण एकत्र बसून फॉर्म भरूया म्हणून. मला हा म्हणून सांगितले, पण त्यांचे काही कार्यकर्ते आपण विचारतो म्हणून सांगितलं, ते विचारलं नसेल काय मला माहिती नाही. आणि त्यानंतर आपण पहिल्यांदा फॉर्म भरूया म्हणाले. मी पहिल्यांदा प्राथमिक ज्यावेळी फॉर्म भरायला तेव्हा मी फक्त 10 फॉर्म भरलेले.
कारण ते ती 2 आपल्याला पाहिजे म्हणून सांगितलं होतं, पण मी त्यांना 3 म्हणजे 10च भरलेले. 10 भरल्यानंतर ज्यावेळी त्यांनी असे जमा करून फॉर्म भरल्यानंतर शेवटच्या दिवशी मी ती टोटली 13 भरले फॉर्म. आणि 13 फॉर्म भरल्यानंतर पण मी त्यांना रिक्वेस्ट केली की आपण एकत्र बसूया आणि हे करूया, बिनविरोध करण्याचा प्रयत्न करूया म्हणून. त्यानंतर त्यांनी मला 24 तारीखला सांगितलं बसूया म्हणून. 24 तारीखला कणकवलीला बैठक होती आमची पक्षाची. मी बैठकीत आल्यानंतर आपण एकत्र बसूया म्हणून सांगितलं. त्यानंतर फोन केला मी त्यांना की आपण बसूया म्हणून, तर ते म्हणाले की आपण बांद्यात आहे, आपण आज येऊ शकत नाही, आपण उद्या बसूया म्हणून सांगितलं. त्यानंतर आपण उद्या 25 तारीखला ते 11 11:30 ऑफिसला आले. ऑफिसला आल्यानंतर आमची चर्चा झाली. चर्चा झाल्यानंतर त्यांना आम्ही सांगितलं दोन मागितल्या, त्यामुळे 2 तुम्हाला हे देतो, जागा देऊया आणि त्यानंतर व्हाईस चेअरमॅन पद तुम्हाला देऊया. ह्या पद्धती चांगल्या प्रकारे चर्चा झाली. त्यांनी हा म्हणून सांगितलं आणि गेल्यानंतर 2:30 वाजता फोन केला त्यांनी मला, 2:30 2:45 वाजता, की आम्हाला 3 सीट पाहिजेत म्हणून. मी म्हटलं ठीक आहे, 3 सीट तुम्हाला जर दिलेत ना तर आपले उबाठा वगैरे भरले, उबाठा काँग्रेसवाले म्हणून त्यांचं का ते आपल्याला काय लागणार नाही, आम्हाला 3 सीट द्या, तुम्ही हे करा. आम्ही वाट बघितली 3पर्यंत, कुठल्याही प्रकारची त्यांनी हे केलं नाही. त्यानंतरच फॉर्म त्यांनी ना मागे न घेतल्यामुळे मी त्यानंतर 2 फॉर्म मागे घेतले ते तिथं, आणि पॅनल टू पॅनल उमेदवार पाहिजेत म्हणून मी 13 सीट ठेवले. 13 पैकी 3 दिले असते, परत उबाटाचे होतेच ना, बिनविरोध निवडणूकच होणार नसते. फक्त ते फसवणुकीचं काम केलंय त्यांनी. कारण जर बिनविरोध होणार असती निवडणूक तर उबाटाचे होतेच ना, उबाटाचे जवळजवळ 4 सीटं होते, मग ते पण त्यांनी पण मागे गेला, त्यांच्याबरोबर चर्चा व्हायला पाहिजे होती ना. त्या विषयात काही त्यांचं म्हणणं आहे. मी विचारलं त्यांचं काय, ते काय बघूया म्हणाले ते, त्यामुळेच हे झालं ना.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.